श्री स्वामी समर्थ. आज भगवान शिवांना बिल्वपत्र अर्पण केलंच असेल ना, तर ह्या बेलपत्राचे काही महत्वाचे औषधी गुणधर्म तुम्हाला माहित आहे का? चला पाहूयात. बेलपत्राचे सात आरोग्यदायी वरदान. मधुमेह नियंत्रणासाठी रोज सकाळी अनाशेपोटी दोन ते तीन ताजी बेलपाने चावून खाल्ल्यास रक्तातील साखर नियंत्रित राहते. सूज व सांधेदुखीसाठी बेलपानाचा लेप दुखणाऱ्या सांध्यावर लावावा आणि पानांचा रस हळदीसोबत उकळून काढा करून प्यावा. बद्धकोष्ठता दूर करण्यासाठी सकाळी तीन चार ताजी बेलपाने उकळून त्याचा चहा करून प्या. पचनक्रियाही सुरळीत होते आणि बद्धकोष्ठतेपासूनही आराम मिळतो. अतिसार झाल्यास बेलपान, सुंठ आणि जिरं एकत्र उकळून काढा तयार करून घ्या. हा काढा पचन संस्थेसाठी अत्यंत गुणकारी आहे. माउथ अल्सर असल्यास बेलपानांचा काढा गाळून गुळण्या करा. तोंडातील जखमा, फोड किंवा संसर्ग यावर नक्कीच आराम मिळेल. रोग प्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी तुळस, सुंठ, मिरी आणि बेलपान यांचा एकत्रित काढा अधूनमधून घ्यावा. त्वचेचे त्रास, जखमेसाठी बेलपान वाटून लेप तयार करा आणि ते फोड, पुरळ आणि छोट्या जखमेवर लावू शकता. इतर काही फायदे डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले आहेत. तुम्हालाही काही बेलाचे फायदे माहित असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.